नाही वय काय चाळणीवाणी बोलाय ते.
हा.
तुम्हाला सांगतो बायानो, हिचं बघून काहीतरी नाटक करशील.
लागलीच आबरू काढाय आता.
नवऱ्याने कुठेतरी गडी राहायची पाळी यायची.
अगं फॅशनच आली आता तशी.
एवढी आहे की बाप बाय आता वागते त्या चांगलं कोण असं.
वय. आता माप, आता बोललो असतो का उगाच राहू दे आता.
आता काय बोलतीस, बोलायसारखं राहिलंयच काय.
वय नाही बोलू आता, बोलूच म्हणतेस.
नको बघ बाय आता.
आता ह्या वयात फॅशनचा गॉगल घालून फिरा लागली हा, तुला जरा तरी काय वाटतं का नाही ग?
अगं पॅशनचा गॉगल नव्ह यो, काय तर चुकी समजून होती तुझी.
मग
परवा शिबिर आलत, म्हातारा म्हणलं फुकट ऑपरेशन होते, चल जाऊया तिथं.
हा. फुकटचं शहर काय केलंच नाही सगळं इथनं माग, सगळं आयतच बघितलं सा.
होय बाई, गरीब माणसांचं असंच बाई.
होय होय गरीब.
तुला सांगतो जने, गरीबच तर कसलं म्हणायचं म्हणतीस.
बघितलं की गरीब
आता कशाचं काय बाई बघतीस तू तरी.
म्हणून रस्त्या करायला प्लॉटिंग केलंस.
अगा अगा अगे तिकडे लक्ष गेलं तुझं.
मग काय तर म्हातारा बुलेट वरनं अजून फिरते ना. मग मागं गाव तोंडाला फडकं बांधून फिरलीस का नाही त्याच्या पाठपाठ?
परवा पाठीवर हात टाकून बसावं म्हणे तू.
बसायचीच का नाही? शाहू मैदानला रंकाळा फिरवून आणला असता मस्तपैकी. का फुलाचं वज्ज घेऊन बसलीस?
पाठीमाग बसाई ना म्हातारं कॅस करून कावलं. गपगार खाली उतारलो बाई गाडीवर. म्हणलं कुठेतरी ढकलून बी द्यायचं लय म्हातार.
तसं आहेच खरं खुडगुनी म्हातारं.
गुडगुनी मॅच म्हणून नान्न केलं, तुला जमलं नसतं बाई.
होय दुसरी बाई काय टिकते त्याच्या पुढ्यात परपंचाला?
अगं जणे तुला सांगतो, तुला सांगत नाही बाई, आई आंबाबाईला सांगतो. लगीन झाल्यापासून एका वस्तीची कुठं गालीवली नाही ना उग.
अगं त्याला तुझ्याशिवाय गमतच नाही, कशाला वस्तीला घाली होतं या?
अगं तसं नव, काय ते वेगळा अर्थ करतीस तसं नव.
हा, आणि तुला बी त्याच्याशिवाय गमत नाही. अशी गेलीस की लागलंच म्हाताऱ्याला मागं फोन फिरवतीस, मला गमन झाले न्याय या. ते बी येते बाड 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 बुलेट काढून पाठीमागं.
काय म्हणवा म्हणायचा का?
हा मग कसं?
अगं तसं नव, का मग धंदे इथं तटत्यात खुरप दुरी हातात दिली.
वय कायम नुसती अशा अवताला झुपलेली जाया तुला.
तुला सांगतो जणे, बाशिंग सोडून घरात घेतल्यापासून खुरप दुरी हातात दिली ग.
वय जाऊन बांधाव बसतीस की म्हाताऱ्याच्या पाठीमानं. ते कापतय ही पेंड्या मोजते, ते कापतय ही पेंड्या मोजत्या.
करतय काम म्हातार करू पिसाळलं तर कुत्र्यावाल्या अंगावर.
का त्याला दावणीला बांधतीस का काय ग?
लय कोडशाळ बाई म्हातार ग. आणि तुला सांगतो जणी म्याच म्हणून नाणं केलं, तुला जमलं नसतं बाई ते.
होय होय, नाही नाही.
मग तुला सांगतो जणे कने खुरप दुरी हातात दिलेली दी नका तिकडं.
हम्म.
हा, परवा काय झालं सांगू?
काय झालं?
हे दागिना केलेलं बघितलं असं?
म्हणूनच सारखी अशी गळ्यात हात फिरवा लागलीस होय.
वय तरी विचारलं नाहीस कवा केलंस नाही तर काय बायका लय खोट्या.
होय, आता तुमचं जवळ ना आम्हाला लागलं या.
विचारलं नाहीस कवा केलंस म्हणून.
आता विचारलं असतं आणि म्हणणार हा आता या आणि मागायची द्यायची होतीस कवा तरी घडी मोडायला.
होय नाही होय अगं तुला सांगतो गडी मोडलेल्यावर डोक्यात आलं बाई.
हम्म.
परवा काय झालं सांगू?
हा,
त्या पलीकडल्या गलीची ती आमची सासूची लांबची बन आहे ती, हा तिच्या नातवाचं लगीन होतं.
सासूची लांबची बन,
मला सासूची बन म्हणजे माझी बी सासू ती कर मावस मावस सासू ग ती.
मग तुझी कोण? मग लांबची बन म्हणलीस म्हणून म्हणले. हा असं म्हण की.
असलं नातं तुला कळतंय का नाही? आता नातं कोण राखतंय सांग बघ्या.
होय.
नवरा झाला की झालं, सासरा दुकान नको. मग तुला सांगतो पलीकडे त्या म्हातारीच्या बघ लग्नात, नातवाच्या लग्नात ती म्हटली जिनूस घालाय दे म्हटल्यावर बाई दिला त्याला जिनूस घालाय त्या बाईला.
हा. हम्म.
आणि तुला सांगतो त्या धाकट्या कार्ट्यानं म्हाताऱ्याला सांगितलं, म्हाताऱ्यानं रासारी झोपू दिली नाही.
रातभर काय गिरट्याच घालाल का काय गणित ते दागिना आण म्हणून?
दागिना आणि एवढं खरं काय म्हातारपणी नाणं जाते का काय वाटायला आलं बाई?
होय जाते.
गप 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 कोपड्याला मुरून
नान्न जाते का म्हाताऱ्याला घरातनं बाहेर काढतेस कुणाला का?
ना मला नाण्याची शंका वाटायला ती.
नव कवा केलंस म्हणायचं दागिना?
परवाच केलं की सांगतोय की तुला. मग तर लय ग्वाड केलं या.
चांगला दिसायला की ग, चकचकाला आला या.
होय चकचकाला लय म्हणजे म्हातारीची पारखच तशी आहे.
होय, दागिना चांगला दिसायला कर तूच आता डल पडा लागल्यास.
आता या वयात काय बाळसं येईल वय ग मला.
बघ की वर गॉगल घातलायस, त्या गॉगल मधनं नाक तरी दिसतंय का? हा लागली जाया टाणायला आता.
अगे मंदाकिनीला नाक नव्हतं कर कशी पोरं पाटील.
हा वय वय, मग तू मंदाकिनी आहेस होय तू? तिची फॅशन करून दावायला आलीस आता म्हातारपणात.
अगं पद्मिनी कोल्हापुरीला तरी नाक कुठं आहे? कसली पिक्चर कसला काढलाय तिने.
माप मोठं आहे बघितलंस का? वय
म्हातारं तीच म्हणून मला करून आणली.
वय वय, पद्मिनी कोल्हापुरी ही सारखं रडतंय ना घरात, त्याला आणलाच घाईला आता शेवटला.
म्हणून तरी परपंच इथं पातुर आलाय.
वय वय,
नाही कुठला येतोय बाय बाप यांच्या सोद्यानं परपंच केल्या चौकात बसून दिवस काढते.
तुझा सीसीटीव्ही कायम 24 तास चौकातच आहे.
सोग्याला सोगा धरून वडलं तर परपंच कुठला परपंच आलाय?
वय,
नाही आहे तोच आमच्या गल्लीच्यात बायका तुला सांगतो बाई कायम रडत असते त्या का हे नाही ते नाही. माझा कवा आवाज ऐकलायस का तू?
कशाला आवाज आहे त्या आतल्यात गुच्छा घालतीस त्याला आणि
म्हातार म्हातारं नाही बाई त्यातलं, लय म्हातारं हुशार आहे. मग परवा तुला सांगतो, झालं म्हटलं बाबा आता म्हटलं लेका सुनाच्या हातात कारभार जायच्या अगोदर काय काळ्यात गोरामणी करतोस का नाही म्हटलं म्हाताऱ्याला.
म्हणजे
अगं दागिना कुठं अंगात होता, लंकेच्या पार्वतीवाणी तशी ठेवली ती मला.
हा तशी रिकामीच ठेवलेली.
वय मग काय करतोस का नाही बाबा म्हटल्यावर का नाही उठलो रागानं गुर्जी जाऊन बसलं ग गुजरी इथं.
कुठं? गुजरीत होय?
हा
मी गुजरीत आणि वेगळं काय वाटलं ग?
नाही ग, गुजरीत जाऊन बसल्यावर का नाही सोनाराच्या दुकानात तिथनं फोन केला आणि तुला सांगतो फोनवर गुरगुराला आले ग, कसला दागिना पाहिजे तुला, म्हणजे मी भिवून ग बसावं.
म्हणजे सोनाराच्या दुकानात. हा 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 होय होय.
मग त्याच्या फुटला पाय टाकला मी.
काय टाकलास?
मी म्हटलं बघा म्हटलं त्या पलीकडल्या गलीच्या म्हातारीला म्हटलं चप्पल हार केला या, तुम्ही काय करतासा बघा म्हटलं. म्हाताऱ्यानं माझ्या बी फुटला पाय टाकला ग.
काय म्हणलं?
म्हातारं म्हणते तिला चप्पल हार केलाय तुला पायतान हार करतो.
अगं ते चप्पल लाईनला जाऊन बसला असेल.
काय की बाई काय झालं तुला सांगतो, घुरघुरा लागला.
हा
बाप याच्यातलं वंगाळबाई खिशातलं पैसे संपत्यात म्हणून घुरघुर त्यात.
होय होय.
बरं भ्यायचं नाही बरं काय, कुणी भिऊ नकोसा.
ही चांगलं शिक्षण द्यायला लागल्या बघा. म्हणजे एखादी बाई जाऊन नवऱ्याच्या नरड्या पाय दिली रात्री, दागिना करतोस का नाहीच म्हणून. चांगलं चाललेलं तुला बघवतच नाही.
आता पुरी मिळत नाही तर कुणी नवऱ्यासनी भिऊ नकोसा
होय, तेवढं धरून बसत्यात बा आता.
तुला. मग परवा झालं दागिना केल्यावर असं बसला ग, बसल्यावर मी नुसतं असं केलं, असं केल्यावर कनी तुला सांगतो म्हाताऱ्यानं लगट वळखलं.
हा म्हणजे साडी दावलीस.
साडी दावली नाही, नुसतं असं केलं. आता मग ओळखते का बघूया म्हटलं, तर म्हाताऱ्यानं बरोबर ओळखलं.
होय. हा
मग तुला माहिती आहे म्हातारं बुलेटवरनं पुण्याला मुंबईला जात या.
जाते की.
मग तिकडं तुला सांगतो पुण्यात गेल्यावर ही पुण्यात अगं कुणाचा संडास बांधायचं तिकडं मंजूर करून आणतंय.
काय करायला जाते म्हणायचं? ग बस संडाचं बांधतय या, तो अख्ख्या उपसाय जाते या आणि सांगते मला संडाचं बांधतय सांगायला आले.
अगं ए मावशी आता तू विचार कर, बुलेटवरनं माणूस फिरणारा संडास उपसल कसा?
माप आमचे गावातले शिवाय देवकडे पिशवी खांद्यावर मारून फिरतोय.
अगं म्हणून का त्याच्या गांडीपडी बुलेट आहे वय ग. मग तुला सांगतो बाई झालं साडी तुला सांगतो पुण्यात किती साडी कोल्हापुरात घातली घडी, घरात एक पाय बाहेर एक पाय, तवर तुला सांगतो सासू म्हणती बघू बघू जाऊ म्हणती मला मला ग.
हा बर,
सासू म्हणती बघू बघू जाऊ म्हणती मला मला. म्हातारं म्हणलं असून दे तिची तिला.
चांगलंच कुडगुनी म्हातारे होते ग.
म्हातारा ओ एकदा एकदा जर गमतीला आलं तर अगं बाई
हा हा गमतीला नाही येत या
उदाहरण उभ्यानं
म्हणजे
गोड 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 बोलतय ग, काय सांगू तुला, लय चांगलं बोलतय.
नव गमतीला आलं गप तरी बसते ना.
काहीतरीच माहित तुझं आपलं.
नाही आड्याच्या खापऱ्या शकरावर जायचं.
तुला.